नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एक प्रभावी योगासन उष्ट्रासन. हे आसन केल्याने पाठीचा कणा लवचिक होतो, पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते, छाती उघडते, श्वसन सुधारतं, थायरॉइड, पचन आणि ताण कमी होतो. चला तर मग पाहूया स्टेप बाय स्टेप.
सर्वप्रथम वज्रासनात बसा. हळूच गुडघ्यांवर उभे राहा. गुडघे कंबर रुंदीवर ठेवा. दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना हळूच मागे वागा. हात टाचांवर ठेवा. छाती पुढे ढकला. डोकं हळूच मागे सोडा. जास्त जोर लावू नका. श्वास खोल आणि नियमित ठेवा. सुरुवातीला 15 ते 20 सेकंद, नंतर हळूहळू आपल्याला 30 ते 40 सेकंद आपल्याला करायचं आहे. उष्ट्रासनामुळे पाठीचा कणा मजबूत होतो, पोट, कंबर आणि मांड्या टोन होतात, थकवा, चिंता कमी होते, महिलांमध्ये हॉर्मोन्स बॅलन्स होतो. खबरदारी जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्कीच पहा. यानंतर हळू श्वास घेत सरळ या, थोडा वेळ विश्रांती घ्या. दररोज 3 ते 4 वेळा उष्ट्रासन केल्यास शरीर हलकं, मन शांत आणि ऊर्जा वाढते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा.